केलेला आज माळेगाव सरकारी साखर कारखान्या निवडणूक प्रतिष्ठे प्रतिष्ठेची झालीय एक वेगळी चुरस या निवडणुकीत पाहायला मिळते आरोप प्रत्यारोप सुरू आहेत काय तुम्ही सांगणार माळेगाव सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या प्रपंचा एक अंग आहे आणि तो कारखाना सुस्थितीत राहावा म्हणून का का सहकार कायद्याप्रमाणे प्रत्येक पाच वर्षानं सभासदामधून संचालक मंडळाची निवड केली जाते आणि त्या निवडीसाठीचं हे मतदान आहे ते मतदान स करण्यासाठी सगळे लोक मतदान केंद्रावरती जात आहेत त्याच पद्धतीनं आम्ही मतदान केंद्राकर्वर मतदान करण्यासाठी केंद्रावर आलेलो आहोत टीका टीका पण केली जाते तुमच्यावरती की पंच्याऐंशी वर्षाच्या माणसाला चेअरमन करणार का मी चेअरमन मी त्यांनी स्वतःच डिक्लेअर केलं की अजितदादा चेअरमन होणार तेव्हा काय चेअरमन कोणाला करायचं ते सभासद संचालक मंडळ निवडतात आणि त्या संचालक मंडळामधून चेअरमनची निवड केली जाते असं कायद्याची तरतूद आहे पण काही कार्यकर्त्यांनी आताच गाड्यावरती बॅनर लावले चेअरमन च वगैरे कस बघता तुम्ही आता इतिहास निवडणुकीचा सगळा कारखान्याचा माहिती आहे तुम्हाला मग आधीच उमेदवार जाहीर घोषित करून काय सिद्ध करायचं होतं त्यांना विचारलं पाहिजे तुम्हाला काय वाटतं म्हणजे निवडणुकीत एक वेगळी पद्धत आली या कारखान्याच्या असंच दिसतंय सगळ्यांना अण्णा पीडीसी बँकेचं प्रकरण ज्यावेळेस घडलं म्हणजे उघडे होतील आता हे त्याच्यावर आजीबदा असं म्हणतायत की त्यांच्या देखील शरद असेल किंवा दूध संघ असतील का आमच्याकडे दूध संघ वगैरे काही नाही एक छोटीशी पतसंस्था हे मान्य आहे आम्हाला परंतु ते आज जिल्हा परिषदेच्या अंगणवाडीच्या शिविका त्यांच्या आशा वर्कर सगळ्या शा हायस्कूलचे शिक्षक लक्षात जिल्हा परिषदेचे शिक्षक बँकेचे शिक्षक हे कुठल्या शेतकऱ्या ते वापरतात त्याला घरोघरी पाठवतात मतदान मागायला सांगतात कोणात येतात कुठल्या शास्त्रात येत का करता आम्ही नुसतं बसलो तर चालत नाही ती जी बँक आहे ती बँक रात्री जे साडेपाच उघडी ठेवता येत नाही ती बँक उघडी ठेवली तिथे आले होते आम्ही ते अगोदर गेले तर ते सगळ्या जागा सापडले असत निवडणुकीत तंत्र वापरलं जाते दबाव तंत्र आम्हाला काय वाटत नाही हे त्यांच नेहमीची स्टाईल आहे त्याला आम्ही घाबरत नाही पैसे वाटपाचा आरोप असं हे जे आहे ना, ना, ना।, ना, तुम ना, ना, ना ते तुम्ही विचारा आम्ही शेतकरी माणसे आमच्याकडे कुठले उद्योगपती नाही उद्योगधंदा नाही शेती करणारी माणसं आम्ही आहोत आमचा काही कुठला दोन नंबरचा धंदा नाही त्यामुळे आम्ही पैसे कुठे वाटणार आम्ही लोकांच्या पुढे जाणार मतं मारणार गेले पंचेचाळीस चाळीस चारे, पंचेचाळीस वर्ष ह्या कारखान्यात मी संचालक म्हणून व्हायचेर म्हणून चेअरमन म्हणून काम केलेलं आहे अत्यंत प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे त्या मी केलेल्या कामाची पावती आज सभासद निश्चितपणा देईल अशी मला खात्री आहे पण त्यांना चेअरमन होण्याची कावेळी होती या वकडे त्यांचं मला कसं विचार नाही पण मग कारखान्यात पुढ कमी कमी पडला आतापर्यंत काय सगळ्या गोष्टी म्हणून की त्यांना सगळा कारखाना ताब्यात घ्यायचं आहे आमचा कारखाना त्यांना मोडायचा आहे मागच्या वेळेला त्यांनी सोमेश्वर कारखान्याची तेरा गावं अकरा गावं ती गावं साठ वर्षापासून त्या कारखान्याचे सभासद आहेत त्यांची इकडं माळेगावला यायची इच्छा नाही असं असताना ह्यांनी तंत्र वापरून ते त्या कारखान्याचे हे गावं जोडण्यासाठी जनरल मिटिंगच्या अजेंट्यावरती विषय ठेवला जनरल मिटिंगनं ते नाकारलं किंवा हे करू नका म्हटलं तरी त्याने खोटं प्रोसिडिंग लिहिलं प्रोसिडिंग म्हणजे जनरल मिटिंग म्हणजे त्या संस्थेचं सुप्रीम कोर्ट आहे आणि त्या सुप्रीम कोर्टानं सांगितलं की तुम्ही लक्षात लगा हे गावं जोडू नका तरी त्यांनी कुठं प्रोसिड दिलं आणि गावं जोडण्याचा प्रस्ताव वर सरकार पाठवला काही लोक कोर्टात पाठवले त्यावेळेला आम्ही सरकारचे प्रतिनिधी जनरल जे मीटिंगला बोलवले होते त्यांचा अहवाल आम्ही कोर्टामध्ये हजर केला सगळे त्यांचं फेटाळून लावलं आणि नंतर ज्या वेळेला प्रोसिडी मंजुरीला आलं त्यावेळेला आम्ही सगळ्यांनी उठाव केला आणि त्यांना ते सगळं माघारी घ्यावं लागलं रद्द करावं लागलं त्यांनी लेखी दिलं इथून पुढं आम्ही या का गा, काक्रा गावात जोडण्याबद्दल आम्ही पुन्हा कदापि ठराव ठरावकार मांडणार नाही काही करणार नाही अशा पद्धतीचं त्यावेळेचे चेअरमन वाईस चेअरमन एम डी या तिघांनी जनरल मिटिंगला लेखी दिलं हा हे जे सगळं कृत्य आहे हे महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखान्यामध्ये कुठंही घडलं नावं इतकं लागेरवाणी गोष्ट आहे मोडीत का काढायचं मोडीत का काढायचं कारण मोडीत काढायला म्हणजे आम्ही दोन दोन तीन कारण आहेत आम्ही भाव चांगला देतो त्याच्या खाजगी करायला द्यावं लागेल आणि त्यांची नेहमीची एक ट्रायल आहे की आम इथल्या भागातला शेतकरी किंवा असणारा माणूस हा पैशाने मग किंवा आर्थिकदृष्ट्या म मजबूत झाला नाही पाहिजे हे दाखवत नाही बोलत नाही तुम्ही सांगा एक दोध हजार असला वसा नाही छत्रपतीची काय अवस्था केली दूध सांगायची काय अवस्था आहे आपल्या आम्हाला सांगितलं सूत पैसे द्या आम्ही त्यांना शेअर भांडवल दिलं चालले का सूतगिरणी काही नाही त्यांनी आयुष्यात कुठलीही नवीन संस्था काढली नाही चालली नाही ज्या संस्था ज्या आहेत त्या मोडकळीला कशा येतील असा प्रयत्न केलेला आहे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त कोण करत तुम्ही सांगा शेतकऱ्यांना जर त्यांच्या मालाचा दाम नाही मिळाला उद्ध्वस्त ऑटोमॅटिक होतात का नाही छत्रपती कारखाना मिळाला का नाही मिळाला त्यांचा जो घर घरचा कारखाना आहे नाही देऊ शकले आज बारा चौदा वर्ष झाले ते मंडळी टनाला तीनशे चारशे पाचशे रुपये भाव कमी घेतात तिथं कुठे गेला सहकार त्याचा वयाचा उल्लेख केला जात होता तुमचे की पंच्याऐंशी वर्ष माणसाला तुम्ही चेअरमन करणार की मला करणार बघा हा विनोदाचा भाग आहे हा विनोद असा की त्यांनी माझ्याकडे माणसं पाठवली मी फॉर्म भरणार म्हणजे आपण एकत्र एक करू तुम्ही चेअरमन राहा पाच वर्ष चेअरमन राहा तुम्ही तुम संचालक मंडळातले बारा चौदा संचालक तुमच्या विचाराचे घ्या पाच चार संचालक आम्ही यादी देऊ देतो आमची त्यातनं तुम्ही निवडा पण तुम्ही चेअरमन राहा पण आम्हाला बरोबर घ्या आम्ही सांगितलं आम्हाला तुमच्या बरोबर यायचं नाही तर जे छत्रपती झाले ते आमचं करायचं नाही त्यानंतर आमचे जे कारखाने माग ती काय त्या अकरा गावात वाढ प्रयत्न केला आम्ही जिथे गेलो त्यांनी जोडा म्हणून सांगितलं आम्हाला ऐकावं लागेल ते आमचा कारखाना मोडू द्यायचा नाही मग आम्ही त्यांच्याबरोबर गेलो नाही विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप होतं असा आरोप होतोय आणि काय रेट काढलाय काय बघा काय रेट पैसेच माझ्याकडे नाही तर काय रेट चालू नाही पण किती वाटले काय चर्चा झाली असं ते सगळा कोटीतला खेळ आहे ते मदला आम्हाला यायचं नाही आकडे सुद्धा हे बघा त्यांनी आम्हाला जे कळले माहिती अशी आहे दहा हजार रुपये प्रत्येक मदाराला द्यायचे आणि अकरा हजार लोकांना पैसे वाटायचे लक्षात आलं का असं त्यांचं आता आम्हाला कोट कशाला ते माहित नाही शंभर टक्के खात्री कारण लोकात राहणारी माणसं आम्ही लोकांच्यासाठी चाळीस वर्षे कष्ट केलेले आहेत अत्यंत प्रामाणिकपणा केले लोकांचा विश्वास आहे आणि म्हणून त्या विश्वासाच्या जोरावर म्हणतो पैशापेक्षा प्रेम आणि विश्वास मोठा आहे आणि ते आम्ही संपादन केले म्हणून आम्हाला खात्री आम्ही निवडून देऊ धन्यवाद